शेतकऱ्यांचा सात बारा कोरा झाला पाहिजे शेतकऱ्यांच्या मालाला मिळाला पाहिजे शेतकऱ्यांचं वादळ आज नागपूरमध्ये येऊन धडकलेलं आहे देवेंद्र फडणवीस शेतकऱ्यांचं वादळ जर तुम्ही आजच्या आज जर कुठला निर्णय नाही घेतला तर तुमच्या नागपुराचे पूर्ण चारी बाजू पश्चिम दक्षिण उत्तरचे सर्वच्या सर्व हायवे प्रहार जनशक्ती पक्षाच्या माध्यमातून आदरणीय बच्चू माध्यमातून पूर्ण साहेबारा निवडणुकीपूर्वी तुम्ही सांगितलेलं होतं कोरा करतो सुद्धा केला होता वादा एकनाथ भाई आपल्याला सुद्धा विनंती करतो की आमच्या शेतकऱ्यांचा सातबारा कोरा करा शेतकऱ्यांच्या मालाला आलेले आहेत त्यांचा अंत पाहू नका नाहीतर तुमचा अंत नक्की आहे धन्यवाद शेतकऱ्यांचा सातबारा कोरा झाला पाहिजे शेतकऱ्यांच्या मालाला हमी भाव मिळाला पाहिजे म्हणून आदरणीय बच्चूभाऊ असतील जानकर साहेब असतील राजू शेट्टी साहेब असतील डुक्कर साहेब असतील यांच्या माध्यमातून हजारो नाही लाखो शेतकऱ्यांचं वादळ आज नागपूरमध्ये येऊन धडकलेलं आहे आदरणीय देवेंद्र फडणवीस आद नागपूरमध्ये दे येऊन धडकले शेतकऱ्यांचं वादळ जर तुम्ही आजच्या आज जर कुठला निर्णय नाही घेतला तर तुमच्या नागपुराचे पूर्ण चारी बाजू पूर्व पश्चिम दक्षिण उत्तरचे सर्वच्या सर्व हायवे प्रहार जनशक्ती पक्षाच्या माध्यमातून आदरणीय बच्ची भाऊंच्या माध्यमातून पूर्ण केले जातील मी तुम्हाला या माध्यमातून विनंती करतो की तुम्ही शेतकऱ्यांचा सांगितलेलं होतं कोरा करतो सुद्धा केला होता वादा एकनाथ भाई आपल्याला सुद्धा विनंती करतो की आमच्या शेतकऱ्यांचा सातबारा कोरा करा शेतकऱ्यांच्या मालाला हमी भाव द्या त्यासाठी असंख्य शेतकरी आज नागपूरमध्ये आलेले आहेत त्यांचा अंत पाहू नका नाहीतर तुमचा अंत नक्की आहे धन्यवाद